सातपुर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनी समोरील नाल्यावर सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी बुधवार दिनांक 14 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रक मातीत फसला. ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक मातीत खचला असून पुलासाठी खोदून ठेवलेल्या खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला आहे. दरम्यान महिनाभरापूर्वी 12 जुलैला रात्रीच्या वेळी याच खड्ड्यात दोघांसह एक कार थेट खाली कोसळण्याची घटना घडली होती. सातपुर औद्योगिक वसाहतीतील सिएट कंपनी समोर गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून पुलाचे काम सुरू आहे. संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे चाकरमान्यांची मोठी गैरसोय होत आहे. दरम्यान काम तात्काळ पूर्ण करत चाकरमान्यांसह वाहनधारकांची गैरसोय टाळावी अशी मागणी माजी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील, वंचित आघाडीचे बजरंग शिंदे यांनी केली होती. मात्र नाशिक महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष करत पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिला आहे. दरम्यान बुधवारी दुपारी याच पर्यायी मार्गावरून जाणाऱ्या एका ट्रक चालकाला अंदाज न आल्याने ट्रक येथील मातीत खचला असून येथील खड्ड्यात पडण्यापासून थोडक्यात बचावला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसून काम तात्काळ मार्गी लावावे अशी मागणी कामगार वर्गातून जोर धरत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.